हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हाला माझ्या आणखीन एक व्लॉगमध्ये. आत्ता मी इथं देवाचं पूजा करते, देवाचे फोटो वगैरे पुसून घेते. मी पुसून घ्यायला लागले. मी आता इथं दिवा लावते आणि इथं मी अगरबत्ती लावते, ते लावून घेते सगळीकडे अगरबत्तीचं हे करून घेते. सकाळ सकाळ उठून पूजा केली की मन किती शांत आणि खुश असते. सकाळ सकाळ उठून पूजा करायला पाहिजे. आत्ता मी ते देवाला नमस्कार करते. आयरा आरोही दोघे पण स्कूलला गेले आहे आणि आज आहे श्रावणचा पहिला सोमवार.
हाय फ्रेंड, कशा आहे तुम्ही? बरे आहे ना? बरेच असायला पाहिजे. आणि आज आहे सोमवार. सोमवार म्हणजे आज आहे श्रावणचा पहिला सोमवार आणि आज आहे माझा उपवास. आणि आता मी सकाळपासून सगळं देवाचं पूजा वूजा केलेले आहे. आता ते पण मी व्हिडिओ त्याच्यामध्ये शूट केलेले आहे, त्याला वॉइस ओव्हर दिलेले आहे, क्योंकि इथं खूप मोठं पाऊस पडत होतं, त्याबद्दल मी त्याला वॉइस ओव्हर केलेले आहे. आणि आत्ता वाजलेले 11:30 वाजता. मला गुडियाला आणायला पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये बनवून राहा, नंतर ते काय दिवसभर माझे काय रुटीन आहे काय आहे मी सगळं तुम्हाला दाखवेन. स्किप प्लीज. आणि तुम्हाला श्रावण सोमवारचं खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहे, क्योंकि श्रावण सोमवार, श्रावण महिना आला तर कसं आमच्या सगळ्या हिंदू परंपरामध्ये सगळं सणाचं सुरुवात होते. चला आता आयराला घेऊन आलेले आहे मी. आत्ता वाजले 12. आता ही बघा आलेली आहे. आल्यानंतर चालू मस्ती चालू, इकडं उडी मार तिकडे उडी मार. चला आता सकाळपासून मी कायच हे केले नाही. आता मी जरा कॉफी पिऊन घेते आणि दुपारी मी साबुदाण्याची खिचडी करते, ते तुम्हाला दाखवणार मी. चला हा, व्हिडिओ स्किप करू नका, फुल बघा.
आता मी कॉफी वगैरे पिऊन घेतली. आता म्हटलं की उशीर झालेला, रंगोली वगैरे काढून घेऊया, थोडंसं सिम्पलवाला रंगोली, त्याबद्दल काढून घेतली मी रंगोली. आल्यानंतर आरोही सगळं पाणी टाकले, ते सगळं पुसून घ्यायला लागले मी. ते सगळं कॉटच्या तिकडं आतमध्ये पण गेलं होतं, तर मग किती बघा किती कचरा आलेला आहे, सगळं साफसफाई करून घेतली.
आता 3 वाजायला आलेलं आहे. आता एवढं कामात हे होतं ना, आता जस्ट साबुदाणे केलेले आहे मी आता खायला. साबुदाणे रेसिपी शूट करायचं होतं लेकिन केली नाही आहे, खूप घाईघाई झालं. चला मग आपण खाऊन घेतो आणि नंतर कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनवून राहा. हाय फ्रेंड्स, आत्ता वाजलेलं आहे संध्याकाळचे 5:30 वाजता आणि आत्ता मी जेवण बनवून घेते. काय नाही, सिम्पल करणार, भात आणि आमटी करणार. आणि मला रात्री उपवास सोडायचा आहे, फक्त भात आणि आमटी करून घेते मी. आणि काहीतरी गोड करून घेते, खीर वगैरे थोडंसं देवाला दाखवायला.
वाजलेले आहे संध्याकाळच्या 7 वाजता. चला आता देवाला दिवा लावूया. आता आमटीला फोडणी देते, त्याच्यासाठी मी लसूण चेचून घ्यायला लागले. आता तेल घालून घेऊया. मी फक्त 2च चमचा तेल घातले बघा याच्याने. मी खूप तेलाचा वगैरे वापर करत नाही आहे. जिरा घालून घ्या. आता याच्यात हळद घातली, आता तिखट घालते. हे बघा, हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि हे आपलं रेग्युलर तिखट. हे बघा, 1 चम्मच आणि हे अर्धा. आता ह्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे ना कांदा टोमॅटो वगैरे अख्खा अख्खा कापून, आता हे मी साईडला करून घेते आणि त्याला मॅश करून परत त्याच्यामध्ये घालते. हे बघा, मॅश करून घ्यायचं. गुडिया आणि आरोही ना बाहेर गेलेले आहे, त्याबद्दल तुम्हाला मी दाखवत नाही त्यांना. ते काहीतरी कम्प्युटर काम आहे आरोहीचं, फॉर्म भरायचा आहे तिला, त्याबद्दल त्यांनी दोघे पण बाहेर गेलेले आहेत. आज मंदिरला जायचं होतं, लेकिन इथं पाऊस ना मधी मध्ये यायला लागले आणि मंदिरमध्ये पण खूपच गर्दी आहे. जायला काय हे नाही, लेकिन गुडियाला घेऊन जायचं मतलब की प्रॉब्लेम आहे, पाऊस आलं तर अडकलं तर. आता बघूया, आता नेक्स्ट वीकमध्ये जाऊया. छानपैकी मॅश करून घेतले. आता परत हे ह्याच्यामध्ये घालून टाकूया. मीठ घालते ह्याच्यात.
एक 5 मिनिट उकळून घेते, नंतर गॅस बंद करून टाकते. मी आज फास्टिंग आहे ना, मी तरी फास्टिंग आता रात्री सोडणार 8, 8:30च्या नंतर. लेकिन इकडे जे कोकणच्या साईड लोक आहे ना, त्यांनी दुपारीच सोडतात आणि रात्री त्यांनी परत फास्टिंगमध्ये रात्री काही जेवत नाही आहे. लेकिन मी असं करत नाही, मी कर्नाटकची आहे ना, तर आमच्याकडे असं करतात, पूर्ण दिवसभर उपवास राहतात आणि रात्री जेवतात. तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये सांगा. आता मी खीर बनवलेलं आहे, चला देवाला आता नैवेद्य दाखवते. चला आता देवाला मी नैवेद्य दाखवते. आता बघा 8 वाजलेले आहे आणि आता मी उपवास सोडते. आता माझा प्लेट दाखवते तुम्हाला. मी का माझ्या प्लेटमध्ये काय सिम्पल आहे जेवण. बघा राईस आहे, मसूर डाळची आमटी आहे, थोडंसं खीर आहे आणि सलाड आहे. हे बघा गुडिया घेते आहे. आणि हे बघा गुडियाला तुम्ही नाही बघितले ना दुपारपासून. आणि हे बघा इथं आहे आरोही, आता आली ती घरी, बाहेर तिचं काम होतं जरा.